निवडणुकीचं वारं सध्या वाहत आहे. बेल्हे राजुरी गटामध्ये बरेच इच्छुक उमेदवार आहेत. माझ्याबरोबर आपले जे आमदार आहेत शरद सोनवणे यांचे खंदे समर्थक आहेत. खऱ्या अर्थाने आणे पठारावरती परिस्थिती कशी राहील, जिल्हा परिषद गट जो आहे बेल्हे आणि राजुरी या गटामध्ये आणे पठाराची परिस्थिती कशी राहील, तुम्ही एक इच्छुक उमेदवार आहात पंचायत समितीसाठी, कसं पाहता त्या निवडणुकीमध्ये आणि काय वातावरण असतं आणे पठाराचं?
साहेब, प्रथमतः तुम्हाला नमस्कार.
हम्म.
सर, आपण आत्ता बोलला की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचं आरक्षण सुटलं आणि आता सगळ्यांची जवळजवळ तयारी चालू झालेली आहे.
हम्म. हम्म.
शरददादांचे आम्ही कट्टर समर्थक आहोत आणि पक्ष कोणताही असो, आम्ही शरददादांसोबतच राहिलेलो आहोत.
हम्म.
आणि आत्ता जो विषय आहे पंचायत समितीचा, आमच्या आणे पठारावरती अजून एकही पंचायत समितीचा उमेदवार विजयी झालेला नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि आमची अशी इच्छा आहे की राजुरीमध्ये जिल्हा परिषद, राजुरी मोठं गाव आहे, तिथे जिल्हा परिषदेचं उमेदवार निवडून येतो आणि आणे पठारावरती पंचायत समितीचे आमचे आदरणीय मार्गदर्शक स्वर्गवासी विलास शेठ दाते असतील, मथुशेठ गगे उभे होते आणि बरीचशी मंडळी आणखीनही होते, परंतु पठारावरून एकाही उमेदवाराचा विजय झालेला नाही.
हम्म. हम्म.
आणि 20-25 वर्षातून आत्ता संधी आलेली आहे, ओपन पुरुष पंचायत समितीचं सोडत झालेली आहे.
हम्म.
म्हणून मी तुम्हाला सांगतो की आत्ता पठारा भागाला खूप असं म्हणजे संधी आलेली आहे, ओपन पुरुष आहे. म्हणून आम्हाला असं वाटतं की आणे पठार भागालाच पंचायत समितीचा सदस्य विजयी व्हावा अशी माझी भूमिका आहे. आणि भले उमेदवार कोणी असू द्या.
नाही, ZP दादा कोण उमेदवार ठेवतील या गटामध्ये, काय अंदाज आहे तुमचा?
नाही, ZPसाठी पंकज शेटकांचे उमेदवार फिक्स झालेले आहेत आणि पंकज शेठचा प्रचार पण चालू झालेला आहे.
हम्म. हम्म.
त्यांच्या प्रचाराच्या जवळजवळ 3 फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि पंकज शेठने ज्यावेळी दुष्काळ होता त्यावेळी आणे पठारला टँकरने स्वतःच्या खर्चातून पाणी पुरवलेलं आहे. त्यामुळं पठार भागाची जनता खूप हवळी आणि प्रेमळ आहे.
हम्म.
त्यामुळं पंकज शेठचं हे जे कर्तृत्व आहे हे पठार भागाची जनता विसरणार नाही.
चिन्ह जे आहे ते चिन्ह मिळेल का त्यांना, काय वाटतं?
हो, आदरणीय शरददादा नेते आहेत आमचे. शरददादा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहणार आहे.
नाही, पक्षाचं चिन्ह मिळेल का त्यांना?
हो, मिळणार ना, धनुष्यबाण मिळणार पंकज शेठला. आणि पंचायत समितीचा जो उमेदवार आहे, आता पठार भागावरून बरेचसे इच्छुक आहेत. समजा मी स्वतः इच्छुक, बरेचसे मंडळ इच्छुक आहेत, परंतु वेगवेगळ्या पक्षातून किंवा कसंही असू द्या, माझं म्हणणं एकच आहे, पठार भागावरून चांगला उमेदवार द्या, एकच द्या आणि 100% तो निवडून आला पाहिजे असं मला.
मागच्या पंचवार्षिकला ज्या पंचायत समितीच्या सदस्य होत्या त्यांचं या भागामध्ये येणं जाणं असायचं का, किंवा कसं त्यांचं काम झालं होतं 5 वर्ष?
नाही साहेब, कसं आहे माहिती का, जवळजवळ 4-5 वर्ष झाली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका झाल्याच नाही.
नाही नाही, त्याच्या आधी ज्या 5 वर्ष होत्या, 3 वर्ष झालेले आहेत, त्याच्या आधी त्या सदस्य होत्या त्या इकडे येत होत्या का वरती, किंवा त्यांचं काही समाजकार्यामध्ये असेल किंवा काही कामं त्यांच्या माध्यमातून इकडे काय झालेत का असे?
आवटीताई होत्या तर जास्त आमचा संपर्क नाही. मी मुंबईला होतो, 2018ला मी गावी आलो. मग आमच्या गावाने मला बिनविरोध सरपंच केलं. त्यानंतर पुन्हा निवडणूक झाली, त्याच्यानंतर मला आणि माझ्या मिसेसला पुन्हा बिनविरोध दिलं. आम्ही आत्ता सदस्य आहोत. पण आमचं पेमदरा गाव खूप चांगलं, म्हणजे खूप.
ठीक आहे. तुमचं विजन काय असणार आहे नेमकं पठारासाठी?
आमचं विजन म्हणजे तेच सांगतोय मी, जर पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये पठार भागावरून एकच उमेदवार दिला, कदाचित मला जर दिलं, म्हणजे बाकीचे सगळे इच्छुक आहेत, कुणालाही द्या, माझं मत नाही मला द्या, कुणीही द्या, पण एकच द्या. फक्त पठार भागावर पाण्याची समस्या आहे, तुम्हाला माहिती आहे, पाणी नाही, पिण्यासाठी पाणी, शेतीसाठी पाणी. आणि शरददादांनी ज्यावेळी निवडणुकीमध्ये सांगितलं होतं पठार भागाला पाणी आणणार तर मीच आणणार, कारण शरददादांचे आता मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्यांचे जवळचे संबंध आहेत आणि 100% पाणी पठारावर आलं पाहिजे अशी माझी भूमिका आहे.
विद्यमान आमदारांचे या ठिकाणी खंदे समर्थक बरेच आहेत, कोण इच्छुक आहेत आणि कोणाची रेसमध्ये कोणाचं नाव दिसतं तुम्हाला?
तर शरददादांचे खंदे समर्थक मी आहे समजा, परत शिवनेरीचे बाबू शेठ आहेत ते, नळवण्याचे जो होशीराम शिंदे आहेत ते पण इच्छुक आहेत. म्हणजे असे तिघांची नावं आहेत आता शरददादांचे जवळचे कार्यकर्ते आणि कट्टर आम्ही समर्थक आहोत. मग हे तिघांची नावं आहेत, तर त्याच्यापैकी दादांचा सर्वस्वी अधिकार दादांचा आहे. दादा ज्याला तिकीट देतील आणि आदेश देतील तो आदेश आम्ही पाळणार आणि निवडणुकीला सामोरं जाणार. कुणालाही उमेदवारी देऊ, दादांनी सांगितलं ना हा दगड आहे, आम्ही त्याचा प्रचार करणार आणि निवडणुकीला सामोरे जाणार.
आपले जे आमदार आहेत सध्याचे, ते तर सध्या अपक्ष म्हणून आहेत, तर ते धनुष्यबाणाचे उमेदवारांना मिळेल का आता जे लढत आहेत पंचायत समितीसाठी किंवा ZPसाठी, तर कशी परिस्थिती वाटते तुम्हाला तालुक्यामध्ये? काय चिन्ह मिळेल का त्यांना अपक्ष लढावं लागतंय का तर दादाचा सपोर्ट असणार त्यांना?
नाही सर, धनुष्यबाणच मिळणार. का माहिती का?
हं,
शरद दादा ज्यावेळी निवडून आले,
हं,
विजयी उमेदवार घोषित झाले तिकडे, आणि त्याच दिवशी 4:30 वाजता आम्ही तिथे होतो, मतमोजणीच्या बाहेर आम्ही होतो.
हं, हं,
त्याच दिवशी एकनाथ शिंदे साहेबांनी शरददादांना राजुरीमध्ये हेलिकॉप्टर पाठवलं.
हं,
4:30-5ची घटना, आम्ही साक्षीदार आहे.
हं.
हेलिकॉप्टरमधून दादा त्याच गुलालाचे कपडे आणि त्याच कपड्यांसहित तिकडे मुंबईला गेले.
मुंबईला गेले. हं, हं,
मग याचा अर्थ शरददादांनी एकनाथ शिंदेला पाठिंबा दिलेला आहे ना. आता बाकी वरच्या लेवलचं मला काय माहीत नाही, पक्षप्रवेश झाला नाही झाला तो भागविषय तो करू, तो आपण नाही बोलू शकत.
हं, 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 हं.
परंतु एकनाथ शिंदे साहेबांना शरददादांनी पाठिंबा दिलेला आहे. मग एक शरददादा सांगतील साहेबांना की बाबा असे असे आमचे ZPचे आमच्या तालुक्यात किंवा जिल्ह्यात किंवा काय परिस्थिती आहे, मग ते धनुष्यबाण 100% मिळणार असं दादांबरोबर बोलणं पण झालेलं आहे आमचं. मग दादा सर्व अधिकार दादांचा आहे, धनुष्यबाण येतोय किंवा काय, परंतु माझी खात्री आहे धनुष्यबाणच आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांना मिळणार आहे.
आता BJP असेल किंवा शिंदेगट शिवसेना असेल, अजित पवार गट असेल, हे जर एकत्र निवडणूक लढले आणि जर त्यांनी तिघांमध्ये एकच जर उमेदवार दिला तर तुमची भूमिका काय असणार? त्यांना पाठिंबा तुमचा असणार का? काय असणार?
नाही सर, कसं आहे ते ती वरच्या लेवलची प्रक्रिया आहे. महायुतीच्या वतीनं महायुती ठरवणार कोण, ते वरचे लोक ठरवणार आहे.
हं, हं,
ते आम्ही आपले तळागाळातले कार्यकर्ते, आम्हाला जे शरददादा जे आदेश देतील तो आदेश आम्ही पाळणार.
हं, हं,
आणि महायुतीच्या वतीनं जरी, आणि ते पण तालुक्यामध्ये जी परिस्थिती असते ना साहेब, मी तुम्हाला सांगतो, तालुक्यामध्ये कुणाचं प्रबळ जास्त आहे, म्हणजे आमच्या तालुक्यात शेतकरी वर्ग, गोरगरीब जनता भरपूर आहे.
हं, हं,
मग ही जनता कुणाकडे जास्त आकर्षित आहे? समजा आता BJP कमळ आहे, धनुष्यबाण आहे शिवसेनेचा, राष्ट्रवादीचं घड्याळ आहे किंवा तुतारी आहे, मशाल आहे, सगळे.
हं, हं.
मग यातून काय होतं, जनता जास्त कुणीकडे आकर्षित आहे, मग त्याच लेवलला तो वरती निर्णय होईल असं मला वाटतंय. आणि धनुष्यबाण मिळणार ही आम्हाला खात्री आहे पूर्ण.
पठार भागाचे प्रामुख्याने 3 ते 4 प्रश्न कोणते आहेत?
आता सर, पहिला प्रश्न पाण्याचा आहे. त्याच्यानंतर आमच्या भागामध्ये वाटाणा, टोमॅटो, कांदा हे उत्पादन जास्त होतं.
हं,
आमची अशी भावना आहे की शासनाने आम्हाला वाटाणा आणि टोमॅटोसाठी म्हणजे योग्य मार्केट आता उपलब्ध करून द्यावं. जवळ पठार भागावर जर एखादं खास टोमॅटोसाठी मार्च, एप्रिल, मे, जून आणि जुलै हे जर 2-4 महिन्यामध्ये पठार भागावर एखादं टोमॅटोचं मार्केट आणि बाहेरून जे व्यापारी येतात, जर पठारावर व्यापारी आमच्या पठार भागावर आले तर शेतकऱ्यांना वाहतूक जवळ होईल आणि योग्य भाव मिळेल. कारण खूप काबाड कष्ट करणारे आमचे पठार भागाचे शेतकरी रात्रंदिवस काबाड कष्ट करतात.
ओके, आपल्याबरोबर हे होते की रंगनाथ बेलकर पंचायत समितीच्या उमेदवारासाठी इच्छुक आहेत. जे आमदार जे शरद सोनवणे जे काही आदेश देतील त्या आदेशाचं पालन करणार असं त्यांच्याकडून आपल्याला म्हणणं दिसून येते. रामदास सांगळे, Shivneri Express, Thane.